Maharashtra पेटत होता आणि सरकार आपले उद्योगपत्यांशी त्यांचे व्यवहार चाललेले होते, असं हे सरकार राहू शकत नाही. जनतेच्या आवाजाला हाक देणारं सरकार, त्यांच्या मध्ये समरस होणारं सरकार, असं सरकार या Maharashtra ला पाहिजे, पण ते सरकार आज नाही आणि त्याच्यामुळे सरकारने याच्यातली प्रामुख्यानं भूमिका घेण्याची गरज आहे.
तुम्ही जे म्हणता जातनिहाय गणनेतून प्रश्न सुटू शकतात, मग जरांगे जातनिहाय गणना होईपर्यंत थांबायला तयार नाही, तर ती पण एक बाजू आहे सगळ्या गोष्टी.
भाजपचा खोटारडा गेले चौदा अकरा वर्षापासून हा देश बघतो आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी अनेक घोषणा केल्या, पण त्याची एकही अंमलबजावणी या देशात झालेली नाही. राज्याच्या फडणवीस सरकारने दोन हजार चौदा ते एकोणीस अनेक घोषणा केल्या, त्याची अंमलबजावणी झाली नाही. गेल्या अडीच वर्षात अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे या सरकारवर विश्वास कोणी ठेवावा, ना शेतकरी ठेवायला तयार. आपण पाहिलं असेल की परवा अहिल्यानगरचे नेवासा तालुक्यातील एका शेतकऱ्यांनी लाईव्ह आपली आत्महत्या शेतकऱ्यांनी केली आणि फडणवीस सरकारला त्यांनी जबाबदार पकडलं. मला तर खरं तर या सरकारवरच आता आत्महत्येच्या पहिले कोणी कोणाचं नाव घेत असेल तर कायदाच आहे की त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, या सरकारवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. पण हे बेशरम सरकार आहे, याला गेंड्याच्या कात्रीपेक्षा जाड झालेले सरकार आहे. या सरकारला जनतेशी घेणं देणं नाही आणि म्हणून आज Maharashtra मध्ये ही परिस्थिती निर्माण झाली.
जरांगेंना काय सांगणार, कारण जर ते मुंबईच्या दिशेने गेले तर सणाचा दिवस काळ आहे, पूर्ण सरकारसमोर आव्हान निर्माण होईल, पण नागरिकांना त्रास होईल.
निघाले, ते निघाले मुंबईच्या दिशेनं.
मुद्दा आमचा असा आहे की सरकारने दोन पावलं पुढे जावी, जरांगेकडे जावं, जरांगे पाटलांचे काय म्हणणं आहे तिथं समजून घ्यावं आणि तो प्रश्न तिथं सोडवावा. त्यांना मुंबईला येऊ कशाला द्यायचं? पण सरकारच आपण बसून या पद्धतीनं लपत असेल तर मग आता त्यांनी काय निर्णय घ्यायचा, ते कोर्टाचा आदेश पाळायचा की नाही पाळायचा तो त्यांचा भाग आहे. पण अशी परिस्थिती आज Maharashtra मध्ये, आजपासून गणेशोत्सव सुरू झालेला आहे. हा Maharashtra चा सण आहे, हा आपलाच नाही तर जगाचा सण झालेला आहे. त्यामुळे याच्यावर कुठले विरजण पडता कामा नये, याची सरकारने जबाबदारी घ्यायची.
हो, तुम्ही जरांगे पाटलांच्या आंदोलनाला भेट द्यायला जाणार किंवा काँग्रेसकडून जाणार?
मूळ प्रश्न आहे की आंदोलनाचा विषय आहे की सातत्यानं आंदोलन चाललेलं आहे आणि त्यांची मागणी सरकारकडून आहे, सरकारने निर्णय करायचे.
पण तुम्ही ओबीसी नेते म्हणूनही तुमची म्हणजे राजकारणाची सुरुवात, ओबीसीतून जरांगे पाटील आरक्षण मागताय, काँग्रेसची पक्षाची भूमिका बाजूला ठेवा, पण तुम्ही ओबीसीतून आरक्षण द्यायला तयार आहे का जरांगे पाटलांना?
मी मूळ प्रश्न मी तुम्हाला सांगितलंय की आपल्या देशामध्ये विविध जातीची लोक आरक्षणाच्या लाईनमध्ये उभी आहेत आणि त्याच्यामुळे या सगळ्या प्रश्नाला न्याय, फक्त मराठा आरक्षणाचाच इश्यू नाही, या सगळ्या प्रश्नाला न्याय द्यायचा असेल तर त्याला जातीनिहाय जनगणनाच महत्वाची आहे. आणि जातीनिहाय जनगणनेचं आम्ही काही सत्तेच्या बाहेर निघाल्यावर नाही बोलत आहे. मी स्वतः विधानसभेचा अध्यक्ष असताना त्या पद्धतीचं एकमताचा ठराव मी स्वतः तो ठराव मांडला होता आणि ज्या पद्धतीची देशामध्ये ती आग लागली आणि अखेरी त्याचं एक मोमेंट राहुल गांधींनी उभी केली. पण भाजप या सगळ्या व्यवस्थेला ओबीसीचे प्रधानमंत्री असं सांगतात आणि ओबीसीवरच अन्याय करतात. त्याच्यामुळे साधं मुलांच्या शिष्यवृत्त्या दिल्या जात नाही. आज ग्रॅज्युएट पोस्ट ग्रॅज्युएट पोरांच्या सुद्धा बाकी समाजाला न्याय दिला जातो आणि ओबीसी समाजाला न्याय दिला जात नाही. तर अखेरी मी एका समाजापुरतं बोलत नाही, आपण विषय काढला म्हणून सांगतो आहे आणि म्हणून मी आपल्याला सांगतोय की कोणाच्या हिश्श्यातून कोणाला द्यायच्यापेक्षा सगळ्यांना न्याय द्यायचे असेल तर त्याला एक जातीनिहाय जनगणनाच हा त्याला पर्याय आहे. आणि तातडीनं हे डबल इंजिनचं जे सरकार आहे राज्यात आणि केंद्रात, इथं तर तीन इंजिनचं सरकार आहे महाराष्ट्रात, पण ते डबल इंजिन सांगतात. या डबल इंजिननी या सगळ्या प्रश्नाला न्याय देण्यासाठी पुढाकार घ्यावा.